नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, नियोजित वेळेआधीच मान्सून जे आहे दाखल होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पुढील आठवड्यात अंदमान समुद्रात दाखल होणार. या राज्यामध्ये पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. मान्सून साधारणपणे एक जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो आणि यानंतर ते सहा सहसा वेगाने उत्तरेकडे सरकते आणि पंधरा जुलैच्या आसपास संपूर्ण देशाला ते मान्सून जे आहेत व्यापून टाकतो. हवामान खात्याने म्हटले आहे की नैऋत्य मान्सून त्याच्या नियोजित वेळेच्या तीन दिवस आधी चालू राहील. त्याचबरोबर हवामान खात्याकडून नैऋत्य मान्सून एकोणीस मेच्या सुमारास दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होईल. याशिवाय ते त्याच दिवशी बंगालच्या उपसागराच्या आग्नेय पूर्वेकडील काही भागात प्रवेश करेल. साधारण दरवर्षी बावीस मे रोजी मान्सून या भागात पोहोचतो, मात्र यंदा तो त्याच्या तीन दिवस आधीच या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. केरळमध्ये साधारणपणे एक जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो आणि यानंतर ते सहसा वेगाने उत्तरेकडे सरकते आणि पंधरा जूनच्या आसपास संपूर्ण देश मान्सूनने व्यापतो. यंदा देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. भारतीय हवामान खात्याने पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या दीर्घकालीन अंदाजानुसार जून ते सप्टेंबर दरम्यान देशभरात मान्सूनचा पाऊस पाच टक्केच्या फरकाने सुमारे एकशे सहा टक्के अपेक्षित आहे. तो साधारण.